नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राऊरी येथील आजचे म्हणजे दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा भाव मित्रांनो रावरी येथे आज गावराग कांद्याला दोनशे रुपयांपासून चार हजार पाच रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे रावरी येथे गावराग कांद्याच्या एकूण एकावन्न एक हजार चारशे त्र्याण्णव कांदा गोण्यांची आज ही दाखल झाली होती त्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला तीन हजार पाच रुपयांपासून तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा दोन हजार पाच रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे दोनशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विटलपर्यंत विकलेत आणि गुल्टी कांद्याला आज एक हजार पाचशे रुपयांपासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती राऊरी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान